सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या चार दिवसांपासून शहरात उन्हाचा चांगलाच चटका बसत असून उकाड्यातही वाढ झाली आहे. शुक्रवारी कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस होतं. मात्र गेल्या चार ते पाच दिवसात त्यात वाढ होत तापमान तेहतीस ते चौतीस अंशांवर गेलेलं आहे. दिवसा उकाडा असला तरी रात्री मात्र हवेत गारवा निर्माण होत असल्यानं शहरातील हवामान दिवसा कोरडे तर रात्री थंड असे संमिश्र असून पुढील तीन ते चार दिवस वातावरण असेच राहणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलाय. वाऱ्याची दिशा बदलत असून पूर्व पश्चिम असा कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हवामान कोरडं झालेलं आहे. त्यामुळे शुक्रवारपासून शहरातील तापमानाची तीन ते चार अंशांनी बदल झालेला आहे. शहरवासियांना गेल्या पाच दिवसापासून उन्हाचा तडाखा सहन करावा लागतोय. त्यामुळे दिवसा एसी पंखे सुरू ठेवावे लागत असताना सायंकाळनंतर हवेत मात्र गारवा निर्माण होतो आहे. तर धरण नदीलगतच्या परिसरात थंडी वाजत असल्यानं शहरात सध्या संमिश्र वातावरण निर्माण झालं आहे. वातावरणातील हा बदल शहरात सहा फेब्रुवारीपर्यंत जाणवेल. तर पुढील तीन दिवस हवामान कोरडे तर त्यानंतर अंशतः ढगाळ असेल असं हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.